नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट धुळे यांच्या वतीने आज महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका सुरू असताना त्यांची रचना योग्य ती पद्धतीने झाली पाहिजे. या संदर्भामध्ये आज धुळे जिल्ह्यातील रणजित राजे भोसले यांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले.
त्या आयुक्तांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही भेट घेतली. आमचा महत्त्वाचा विषय होता की जी काही प्रभाग रचना सुरू आहे धुळे महानगरपालिकेची, ती पारदर्शकपणे व्हावी, शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे करण्यात यावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही केली आहे. आज धुळे शहरामध्ये खूप चर्चा आहे की प्रभाग रचना तोडली जाणार आहे, हा भाग इकडे जॉईन होणार आहे, ठराविक समाजाच्या जातीचा भाग तोडला जाणार आहे, अशी पद्धतीची चर्चा सर्वत्र चालू आहे. या अनुषंगाने आज आमच्या शिष्टमंडळाने आयुक्त मॅडम यांची भेट घेतली. आमची मागणी आहे की राज्य सरकारने या ठिकाणी निवडणूक आयोगाने ज्या आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे पारदर्शकपणे प्रभाग रचना करण्यात यावी. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी तोडफोड करू नये, चुकीच्या पद्धतीच्या दबावाला बळी पडू नये किंवा कोणाच्या सांगण्यावरून आपण या ठिकाणी काम करू नये आणि जे काही कर्मचारी प्रभाग रचनेचं काम करताय त्यांना सक्त ताकीद देण्यात यावी, अशा पद्धतीची मागणी आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही केलेली आहे.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये कुठल्याच प्रकारचा गैरसोय होणार नाही व योग्य ती विभागीय आखणी, वार्डांची आखणी देखील होईल, असे देखील यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.